लाईट का पण ठेवली?
कोणती?
कोणती लाईट आहे? तू किचन मध्ये आहेस तर.
मला इथून उजेड येतोय ना.
डे लाईट सेव्हिंग चालू केली आहे. तर welcome to the new vlog friends. संडेची morning आणि आता माझी वाईफ पोहे बनवते. अगोदर असं होतं की पूजा पहिला शेंगदाणे नव्हती टाकत पोह्यामध्ये ना?
मी आता पण नाही टाकणार.
का?
वाटाणे टाकणार.
अरे काय पूजा, वाटाणे. मग आता पोह्यामध्ये शेंगदाणे टाकलेले ना, भारी लागतात मग खायला. आता ही वाटाणे टाकते, सगळ्या गोष्टीत वाटाणे चांगलं लागतं, ते पण चांगलं लागतं. बट <clears throat> शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर पोह्यात टाकल्यावरती मिरच्या खूप साऱ्या त्याच्यात झालं. लाईट तर बंद केली आहे रूमची, बट आता इकडे पडदा आहे. पडदा जर मी काढला तर मग ब्राईटनेस किती येतो एकदा बघा. समोर ते हिरवे पडदे लावून ठेवले, ते बिल्डिंगचं कलरिंगचं काम चालू आहे म्हणून, तर त्यामुळे थोडासा उजेड येण्यापासून थांबतो. तर विदाऊट लाईट मगाशी पडदा लावलेला तर थोडंसं डार्कनेस. आता ते आता उचलून घेतो मी. पूजा पण नाश्ता रेडी करेल आणि तोपर्यंत म्हणजे इकडचं पण सेटअप होईल आणि मग एकसाथ नाश्ता करू. तर या गोष्टीमुळे आम्हाला खरंच खूप हेल्प आउट होते फ्रेंड्स, की काय घरातलं काम असेल तर आम्ही म्हणजे एकच जण करतोय एका टायमाला, हे ते नाही. जर करायचं आता दोघांना नाश्ता करायचा, पूजा नाश्ता बनवते, मी बाहेरचं आवरून घेतो पटपट, म्हणजे दोघंही वाटून वाटून पटपट पटपट मॅनेज करून मग नंतरला थोडा वेळ बसतो. आणि नाश्ता करून झाला आता आणि जास्त मस्ती चालू आहे. पूजाला पण धावपळ करवतीये आणि आता मिठाचा डब्बा साईडला आणून ठेवला तर ही त्याच्याशी खेळत होती. टेस्ट करायचं बतूक मीठ तुला? थोडंसं मीठ ह्याच्यावरती घेतलं चम्मचवरती. भाभी हे घे. बेटा. ऐक, काय खाल्लं? काय खाल्लं? आवडलं तुला? अजून हे घे. नाही खाते. ऍक्च्युली तिच्यासाठी वेगळा सॉल्ट आहे. ते जस्ट मीला पहिल्यांदा टेस्ट करवलं. पूजा तिच्यासाठी हे वाला नाही तर पिंक सॉल्ट यूज करते. टेक्निक आहे जी बेडवरती बेडशीट लावायची आणि थोडंफार पण वर खाली झालं तर माझ्यावर पण चिडते. हा पूजा?
मग.
का बरं तसं?
चांगलं वाटतं.
बट पाठचं काय, ते उचलून त्याच्या पाठी अजून चादर टाका एकदम अशी व्यवस्थित हे करा. सॉरी सॉरी, बिघडणार तर ते आहे, कारण की भाव्या त्याच्यावरती चादर खिचते किंवा आपण बसल्यावर पण ते हे होणार आहे. पण सेट करताना एकदम व्यवस्थित. बाहेर आलो आहोत पूजा, मी आणि भाव्या पण, कारण की ते बाहेरचं शूरॅक नव्हतं बोललो मी, लास्ट वीकमध्ये डिस्कस केलं होतं. तर ह्यांच्याकडूनच आपण ते मोठंवालं कबाड घेतलं होतं. तर आता जस्ट प्लॅन आउट करतो की ते बाहेरचं शूरॅक पण पहिले इथे चेक करू आहे का, आणि असेल तर मग घेऊन टाकू आताच आता.
ऐसा सेल्फ वाला चाहिए सर, सेल्फ वाला मिलेगा तो अच्छा रहेगा.
वाला चाहिए? हाँ, तो इसमें एक सेल्फ आएगा, दो कप्पे हो जाएंगे.
ओके, कितने तक है ये?
ये इसका आएगा अपना नीलकमल का आएगा 2400 का है और नेशनल का लोगे तो 2100 का.
काय चालू आहे बाबा?
दोनों में डिफरेंस क्या है, नेशनल और नीलकमल में?
सिर्फ वो कंपनी कंपनी का रेट का फर्क रहता है.
चला चला चला, निघायचं आपल्याला. चल लवकर बतो. ठीक आहे, ती कॅब घे, कॅब घे, तुझी तुझी कॅब घे. अच्छा.
ये देखो, 3300 का MRP है. आपको कितने में दे रहा हूँ? 21 में. <laughs> कितना डिस्काउंट करोगे आप?
मैं बोल रही हूँ 1900 में दे दो.
नहीं नहीं, रेट के लिए बेफिक्र करो, आप लेके जाओ बाहर, गलत नहीं है.
वो तो मैं बैग में करके अरे सुनो ना, इधर नीचे ना ऐसा कलर लगाना रहेगा कपाट को, तो क्या कर सकते हो?
अरे नीचे नीचे?
हाँ, नीचे.
मतलब?
मतलब ना, मैं आपके पास से कपाट लेके गई, मेरी ये छोटी बेटी है, वो ना अंदर से चम्मच उम्मच लाके ना ऐसे उसके ऊपर मार रही है, तो वो थोड़ा
हाँ हाँ हाँ, तो पूरा कलर पूरा ही मारना पड़ेगा. सिर्फ दरवाजे भी खराब है कि?
दरवाजा ही अंदर
मतलब सिर्फ उसका
तो
परफेक्ट है, dot dot ही ये कर
थोड़ा थोड़ा डॉट dot colour type निकला.
हाँ, तो अभी आप चलाओ समझो, आपने कभी करना रहेगा, खाली डोर डोर करना है ना, तो भी हो जाएगा कलर.
दे. हाँ हाँ, कितने तक होगा?
1000-1500 में हो जाएगा.
पूरा लगा के देंगे ना फिर वो?
हाँ, पूरा डोर पे.
तो ठीक है, चलेगा.
हम लोग के यहाँ पर भी हो जाता खराब, क्या करना कोई बात. अभी हमारे यहाँ पर भी कोई चीज़ टकरा जाता है, खराब होता ही है.
हाँ नहीं वो
खराब हो रहा. ऐसा वाला कितने का आएगा? ऐसा पर लेते तो कपडे ठेवायला रे साईडला.
ये वाला ये आपको है 3.5 तक आ जाएगा, 4.5 का रेट है.
हा, कारण की मी असंच काहीतरी अजून एक घ्यायचा प्लॅन करतोय रे साईडला, कबडच्या साईडला. ते बघ इथं अडकल.
अभी कौन सा जमाना कैश रखो.
अरे इसमें होएगा नहीं, मेरा मुद्दल हो जाएगा नुकसान.
नहीं, कुछ नहीं नुकसान हुआ, मेरे लिए नुकसान कर दो.
मैं क्या बोल रहा हूँ, इसमें कमाने का नहीं है मेरे को, मुद्दल में दे रहा आपको बाहर. खाली अगर नेक्स्ट टाइम ये लोगे ना तो 100 रुपये के लिए बोला हूँ क्या मैं आपको, इसमें हो जाता है वो बाहर, इसमें नहीं होता है ना, प्लास्टिक आइटम में मिलता थोड़ी कुछ.
अगं काय चाललंय इकडे?
नेक्स्ट टाइम आओगे ना तो मैं कितना कम कर
काय रे, लवकर चल.
सामने से आपको.
नेक्स्ट टाइम चल जरा वरतून हा मार्केटमधून जाऊन यायचं.
घेतलं शू रॅक नाही, ते आपण नॉर्मल पण गोष्टी ठेवू शकतो, बट आपण त्याला यूज करणार आहे शू रॅकसाठी. पूजाला मी बोलत होतो, आता हे लाकडाचं आहे, ते पण सेम प्राइसमध्ये आहे, 2100, 2500 पर्यंत. आणि याच्यासोबत लॉक अँड की पण आहे. आता ते जे प्लास्टिकचं घेतलं त्याच्यासोबत काय चावी लॉक वगैरे नाही आहे. तर आपण कुठे बाहेर गेलो तर शू वगैरे बाहेरच असतील आणि ते शूज असे पण आहेत, नॉर्मल आहेत, जरा आहेत थोडेफार. तर
चल.
आता ह्यांचं डोकं, ह्यांचं डोकं. हा लॉक बिक काहीच नाही त्याला.
हा, मला माहिती आहे.
काय घेतलं पूजा?
हलवा.
काय?
हलवा.
कोणता ह्याच्यातून हलवा कोणता असतो?
हे काय चेक करते रे पूजा? हा, हे लाल काय चेक करते?
डोकं काळं असेल तर ते शिळ असते मच्छी, लाल असते ती ताजी असते.
ही सुरमई आहे ना?
हा, ती सुरमई आहे, ह्याला पापलेट नाही.
मला तर तीच आवडते, मला तर सुरमईच आवडते.
काय सुरमई?
हो, हलवा वगैरे माझ्या लक्षात नाही. कितीला बोलले?
250ला दोन. डबल पिशवी.
बोललेले
350.
तू?
250.
कोणती पाहिजे ते घ्या.
ठीक आहे.
10.
आणि लाल मिरची पण द्या ना. 10 रुपये.
लवकर मोठी हो तू, तू चिकन बनवायला शिक आणि मटन बनवायला शिक. मम्मा मम्माला फिश खात राहू दे, आपण वेगळा बनवून खाऊया. ओके, चिकन आणि हे सगळं ठीक आहे. तोपर्यंत दादा पण शिकून घेईल. चिकनकडे चालले ते मग पाठी चिकनचं पण दुकान आहे.
Thank you.
मच्छी वगैरे घेऊन झाली आहे, सुकं खोबरं जे काय लागलं ते पण घेऊन झालंय. आता पूजा शोधतीये हिरवा मसाला आणि ते पण मीच तिला लक्षात करून दिलं. पूजा
20चे 3. कोथिंबीर दे दो. 10 का. हे अच्छे से दे.
पूजा रिक्षाने येते कारण की स्कूटीच्या पुढे ते कबड बसत नाहीये. Thanks thanks thanks. तर त्यामुळे पूजा रिक्षातून घेऊन येणार आहे कबड आणि मी येतो स्कूटीवरून. तर thank you thank you. पोचतो आता घरी. एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड. झाली. कोणी काढलं?
मी काढला.
पाठी काय खायला ना पिशवी पिशवी.
कायच ठेवलं नव्हतं.
1 2 3 3. काय तिला लिफ्टची सवय लावते का?
उद्या जाऊन काय माहित मोठ्या ह्याच्यामध्ये गेली.
घाबरली नाही पाहिजे. हा वाला बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये आपण शूज आणि सँडल्स म्हणजे शूज आणि फुटवेअर्स इतर काही ठेवलं तर ते आता सगळे शिफ्ट करणार आहे आपण ह्याच्यामध्ये, जे आपण हे इन्स्टॉल करून घेतल्यावरती, म्हणजे हे असेंबल केल्यावरती सॉरी. तर बघू आता कधीपर्यंत, का तरी जेवण बनवायला तयारी करते. तर पूजा आतमध्ये मच्छी बनवून घेते, थोडंफार तयारी करून घेते ती जेवणाची. तर तोपर्यंत हे आपण नंतरच काढणार आहे. तर भाव्या रडतीये म्हणून पूजानी बाबा दिला माझ्याकडे. आणि ह्याच्यामध्ये काल पूजाने ॲक्च्युली एवढं सगळं मागवलं काय काय स्विगीवरूनच मागवलं, इन्स्टा स्विगीवरून, इन्स्टामार्ट स्विगीवरून. तर त्याच्यामध्ये तिने हे पण काय खाकरा मसाला मागवला आहे. तर ॲक्च्युली आपण दुकानातून घेतो तो वेगळा आहे, बट ह्यांचा TGFवाल्यांचा पण छान आहे. म्हणजे 80 रुपीजमध्ये किती 12 का कितीतरी पीस आलेले. पूजा भाव्याला पण ॲक्च्युली आवडलं आहे खायला. तर आता भाव्याला एकटीच कशी खाणार म्हणून कंपनी द्यायला मी पण खातो.
हळदीचा वास बघ किती छान येतो.
पूजा मच्छी बनवते तर कालवण पण बनवते आणि फ्राय पण बनवते. मला तरी पर्सनल कालवणापेक्षा आता ही सार बोलते त्याला, फ्राय मच्छीच जास्त करून खायला आवडते. तुला खायचं बेटा? नको नको तू पी. संध्याकाळ फ्रेंड्स, आणि आता पूजा ते जे असेंबल करायला घेतलंय तिने, कारण की अजून उशीर होईल तर त्याच्यापेक्षा करून घेऊया बोलते ते. जाणार आहे का आता तिला बॉक्स घरात तिला असं काहीतरी दिसलं होतं की पोरगी बाहेर जाणार आहे, पडली असते आता पडली असते.
वाव, हे किती छान दिले.
हा ते मीच लिहिलंय तुला समजावं म्हणून.
या ये पोरे.
भाव्या जर पाय बी बेटा लागलं ना पायाला, तुला समजतंय जरा? हा काय चाललंय तुझं? सर आम्हाला करू दे. बटूक ते खायचं नाही या भाव्या, इकडे ये. मला वाटतं थर्माकॉलचेच वरती 100-200 रुपये असतील. एक्साइटमेंटच्या चक्करमध्ये हे बघ, तू हे थर्मास अर्धच सोडलंय.
कोणी केलं ते? मी केलं.
पूजा तूच करशील, अजून कोण करणार आहे? सांगतोय मी हिला, हे डोरच्या वरचे आहे, त्याच्यावरती थांब थांब थांब, ते बरोबर लेफ्ट राईटचं बसवलंय का?
हा हा,
हा
त्यांनी सांगितलंय ना, नंतर सगळं झाल्यानंतर, डोअर बिवर झाल्यानंतर ते हे करायचंय. तेच तर मी तुला बोल.
हा, एक गलती झाली की आम्ही डोर पहिला लावून घेतला पाहिजे होता, मग वरचा आयटम लावायचा होता.
नाही नाही, तू वर उचल, हे वर उचल एक साइड नाही, एक कॉर्नर वर उचल.
तुटणार नाही ना?
तर काय एका पॉइंटला आम्ही स्टक झालो होतो, कारण की खूप वेळ झाला.
काय केलंस?
हे डोअर आहे ना, डोअर फिटच नव्हता होत. अरे थांब,
थांब ना, मला हे लावू दे ना.
अरे नंतर लाव की थर्माकोल पूजा, काय तू पण यार.
हा ठीक आहे.
तर हे आता एवढीच साईज आहे. हे खाली जर आपण लॉक केलं तर वरती हे वाला प्लास्टिक सारखं मध्ये मध्ये येत होतं. हे असं लावायचं बघत होतं ना, ह्याला थोडं पाठी घेतलं जिथपर्यंत इथं फिट होतं, आणि मग ते असं पुढे पुढं ह्याला सपोर्ट घेऊन घेऊन आणि आता सगळ्या गोष्टी यार.
मी केलं, मी
हा तूच केला, हा तूच केला.
झाडू.
कोणता कराटावाला?
हा करणार नाही आपली.
ऍटलीस्ट आता ह्याच्यामुळे होईल काय, हे बाहेरचं थोडंसं आवरलेलं दिसेल. प्लस इथं जी एक मांजर यायची वरच्या फ्लोअरवरती असते वाटतं ती, किंवा बिल्डिंगच्या बाहेर असते ती, मांजर सारखं सारखं यायची. आणि इथं आपण जर ठेवलं होतं ना त्याच्यावरती बसून झोपून विपून जायची, पूर्ण काय पण खायला आणून त्याच्यावरती टाकून देत होती.
अरे बाबा, ते चपलीला कशी हात लावू शकते तू? हॅलो, हा बोल ना.
पाणी तरी मारून घ्यायचं.
काम करत होती.
माझा एवढा जमा करून ठेवलं तर
तुझे नको शूज तर फेकून देऊ का हे ग्रीन वाले?
कोणते? हा दे दे. ऍक्च्युली चोर बाजारमधून घेतलं होता, कारण की मी ऑनलाईन मागवलेला, तर मी दिल्लीवरून मागवलेला, तर ते 6,000ला पडलं होतं शूज, समथिंग 6,600. त्यांनी व्हाईट कलरचं पाठवलेलं, जे की मला नव्हतं पाहिजे. तर व्हाईट कलरवाला मी थोडा वेळ वापरला, बट त्यानंतरला मी बँड्राच्या तिथे सोडून दिला. त्याच्यानंतर आम्ही चोर बाजारमध्ये गेलेलो, कारण की मला असे शूज पहिला फार आवडायचे, आता पण आवडतात हाय अँकल शूज. पण हे वाला तिथे मग चोर बाजारमध्ये हे हाफ प्राईसमध्ये 3,500पर्यंत भेटून गेला होता. पण आता काही एखाद दीड वर्ष झाले मी घालतच नाही, आणि त्या बॉक्समध्ये आता पूजा काढते तर त्याच्यामध्ये भेटलं हे.
ऐक ना,
तर फेकणंच जमा आता, कारण की खूप वेळ आतमध्येच आहे, तर वाईट पडलाय पूर्ण.
किचन मध्ये जा, किचन मध्ये जाऊन आहे ना, त्या प्लास्टिकच्या अशा पिशव्या आहेत ना, अशा वाल्या, त्या घेऊन ये.
ते वेगळं. हा हा हाईट पासून थोडंसं वरती येण्यासाठीच आपण सेट केलंय, कारण की सोसायटीकडून जेव्हा फ्लोअर क्लीन केला जातो तेव्हा पूर्ण फ्लोअरवरती पाणी टाकलं जातं, आणि पाणी टाकलं तर मग बाहेरच्या जेवढ्या पण गोष्टी आहेत आत न्याव्या लागतात. आत नेल्या परत मग त्याची धूळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून एकदाच आहे असं वर सेट करून घेतलंय, ताकी पाणी टाकलं तरी ते खालच्या खालती निघून जाईल आणि शूज वगैरे चप्पल वरती राहतील.
आता हे
तिचा अजून एक शूज कुठे आहे?
डेली वेअरला लागणार आहे, बाहेर ठेवणार आहे, आणि जे कधीतरी वापरायचे शूज आहेत ते त्या बॉक्समध्ये ठेवून देणार आहे. ही वाली पिशवी कुठे होती?
हे काय ह्याच्यातच होते, त्या बॉक्समध्ये होते सर्व काय.
त्या बॉक्सच्या आतमध्ये ही पिशवी म्हणजे आपले म्हणजे दुसरे फोन वगैरे आहेत ते त्याचे हे बॉक्सेस.
चांगला आहे ना, किती चांगला राहिलाय हा.
तो राहिलाय, पण तो बाहेर काय करतोय मग पिशवीमध्ये?
अरे ते झुरळ होते ना मागे, म्हणून ते सगळी पिशवी बाहेर काढली होती.
आई शपथ.
हे बघ,
या सगळ्या पिशव्या वगैरे आहेत, तर त्या पिशव्यांमध्ये माझ्या बँड्राच्या ह्याच्यामध्ये पिशव्या कोणत्या तरी होत्या, त्याच्यातून माझा ॲक्च्युली पासपोर्ट पण हरवून गेलाय. माझ्याकडे झेरॉक्स आहे पासपोर्टची, बट ओरिजिनल पासपोर्ट असंच मी पिशव्या कुठेही ठेवतो, त्यामुळे हरवून गेलाय पासपोर्ट.
हे सगळं हवंय का बघ.
हा, हे पूजासाठी मी लव्ह लेटर लिहिलं होतं, ते पण बाहेर पडलंय. <laughs> अगोदरच हे ऑफिसमध्ये कामाला होतं तेव्हा मी घाबरलेलो की हिला बोलू कसं, त्याच्यामुळे पानांचं पूर्ण लेटर लिहिलं होतं की वाचेल, बट माझी हँडरायटिंग अशी होती. आता ही हिला वाचायला जमली असते की नाही, कारण की सगळेच बोलतात की लय छोटी हँडरायटिंग आहे तुझी.
हे घे.
ते पिन आहे फोनची, open SIM card, SIM card ejector, SIM ejector tool. फोनमध्ये तसंच पडू ना, बॉक्स तसंच पडू ना. ते तुझ्या प्रेग्नेंट होती.
गब्बर.
हे गब्बरचं लायसन्स, बाप रे. वॅक्सिनेशन्स काय काय झाले ते सगळं पूर्ण प्रॉपर गब्बरला वॅक्सिनेट वगैरे करून काहीच मिस नव्हतं केलं. एवढंच की त्याला कोरोनाचं इंजेक्शन नव्हतं, एवढंच की त्याला कोरोनाचं इंजेक्शन नव्हतं दिलं.
नाही दिलं होतं.
कोरोनाचं नाही, तो दुसरं दिलेलं, एक फ्लूचं दिलेलं सेफ्टीसाठी. कोरोनाचं डॉक्टर नाही, मला माहिती आहे पूजा का, कारण की ना तो काय बोललेला,
कोरोनाचं नंतर दिलं होतं बाबा. कधी माहिती आहे, मी सांगते कधी. एक दिवस माहिती आपण खार रोडने येत होतो आणि तुला पोलीसवाल्यांनी पकडलं आणि तू पाठच्या पाठी गेलास, मी गब्बरला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली होती तेव्हा दिलेलं.
हा माहिती आहे, हा तू नेलंस, हा हा हा
मला माहितीये, तर मी दिलं होतं, मला तेव्हा विचारलं पण होतं त्यांनी.
ठीक आहे, बट तो कोणतं दिलेलं मला माहिती नाही, कारण की कोरोनाचं तो मला बोलत होता 8,500 रुपये कुत्र्यांचा.
तेव्हा ते कंपल्सरी केलं होतं, गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये दिलं होतं, म्हणून त्यांनी तेवढ्या ह्याच्यामध्ये दिलं कमी.
अच्छा, कारण की मला मग तो डॉगवाला डॉग्स आहे ना, प्रायव्हेटचं म्हणजे गव्हर्नमेंटकडून नव्हतं ते वाला ते वॅक्सिनेशन. जेव्हा मी गेलेलो पहिल्यांदा घेऊन गब्बरला, तेव्हा ते बोलले की ते 8,500चं आहे, 2 वॅक्सिनेशन दिले जातील कोरोनाचे. पण जेव्हा नंतरला एकदा पूजा घेऊन गेली, जेव्हा मला पोलिसांनी पकडलेलं तेव्हा, म्हणजे डबल सीट तेव्हा अलाउड नव्हतं, त्यामुळे पकडलं होतं आम्हाला. तर पूजा घेऊन गेली पुढे गब्बरला, मी राहून गेलेलो पोलीस स्टेशनमध्ये. तर
तर सुशांत सिंगचा मॅटर चालू होता.
तेव्हाच एक्झॅक्टली सुशांत सिंग त्याच दिवशी डेथ झालेली आहे ना, आणि त्याच बँड्राच्या पोलीस स्टेशनमध्येच ती मॅटर चालू होती जिथं मला पण पकडून नेलेलं. तो मॅटर चालू असल्यामुळे मी पटपट आम्हाला बस रजिस्ट्रेशनवरती साईन विन करून FIR दर्ज बिर्ज करून आम्हाला पाठवून दिलेला. पण त्याच्यानंतर काय कॉल बिल नाही आला.
ऐक हे,
ते कशासाठी होतं काय माहिती, की डबल सीटवरती अलाउड नव्हतं त्या टायमाला बाईकवरती.
ऐक ना, हे सरकव ना तिथे.
असेंबल करून झालंय कपाट पूर्णपणे आणि चप्पल वगैरे पण आतमध्ये टाकून दिलेत बॉक्सेस. तर तो जो बॉक्स होता अगोदरचा त्याच्यामध्ये सगळा कचरा काढला.
बेटा पडशील.
हे आपलं नवीन स्टँड ज्याच्यामध्ये आपण म्हणजे शू रॅक, त्याच्यामध्ये आपण सगळे शूज टाकले आणि हे नॉर्मल वापरणार आहे. तर हे अजून थोडं थोडं वरचं वरचं काही गोष्टी जाणार आहेत, त्याच्यानंतर मग हे एकदम सुटसुटीत मोकळं वाटेल. झालं, फेकून येऊ का?
जा.
बॉक्स भरून कचरा निघाला होता, तो मी खाली आता फेकून आलो डस्टबिनमध्ये आणि बस आता एवढंच बाकी आहे. ॲटलिस्ट पहिल्यापेक्षा तरी हे बेटर वाटतंय. हे आम्ही ॲक्च्युली खूप वेळ झाला प्लॅनिंग करतो, पण वेळच नव्हता मिळून येत पूजा.
हो, फायनली झालं.
फायनली हळूहळू थोडं जसं जसं वेळ भेटतो तसं करतोय आम्ही. आणि अजून पण काही गोष्टी आहेत आता थोड्यामुळे असं चेंजेस वगैरे करायच्या आहेत, त्या होतील हळूहळू.
डोकं दुखायला लागलं रे.
ते फिनेलच्या वासाने होतच, मी तुला बोललो हे जरा फिनेल ना मला वाटतं कोणतं तरी स्ट्रॉंगवाला घेतला वाटतं या टाइम.
हा हा, ते एकदम थोडं टाकावं लागतं.
थोडं पण जास्त क्वांटिटी घेतली की घेऊन गेल्यानंतर डोकं दुखतं. आता हिचं पण दुखतंय म्हटलं तर मग खरंच तसं असेल काय.
चहा ठेवलाय, वतायचा बाकी आहे.
हा मग, हा मग होत ना, विचारते काय, विचारायचं काय, होत जा जाऊन.
प्लीज.
तरी फ्रेंड, असा होता आजचा दिवस. जेवढा तुम्ही ब्लॉग बघितला, अजून होप सो तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय केला असेल. काही असेल बोलण्यासारखं तर नक्की कमेंट करून कळवा, जाणून घ्यायला नक्की आवडेल. Thank you so much for watching friends. इतका वेळ दिला तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, मनापासून धन्यवाद. Take care, bye bye.
Bye bye.